पर्यटन स्थळाची राजधानी म्हणून ओळख असलेल्या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगरपासून जवळच असलेल्या निसर्गरम्य ठिकाणी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी पर्यटन स्थळांसाठी गांधेली साई टेकडी येथे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी आज भेट देऊन पाहणी केली आहे.
छत्रपती संभाजीनगर पासून जवळच असलेल्या ग्रामपंचायत गांधेली येथील साई टेकडी परिसरात पर्यटन स्थळ बनविण्यासाठी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी कोणत्या उपाययोजना करता येतील याबाबत आज भेट देऊन साई टेकडी परिसराची पाहणी करण्यात आली. महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन फाउंडेशन आणि स्टारलाइट टेक्नॉलॉजी लिमिटेड यांनी गांधेली गावात परिसरात साई टेकडीवर केलेली वृक्ष लागवड, रेन वॉटर हार्वेस्टिंग, पाणी जमिनीत मुरवण्यासाठी केलेल्या उपाययोजना, रिचार्ज शाफ्टची पाहणी यावेळी करण्यात आली आणि आवश्यक सूचना देण्यात आल्या. पाहणी करताना त्यांच्या समवेत गांधेली ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी अशोक गायकवाड, महाराष्ट्र सामाजिक परिवर्तन फाउंडेशन राज्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी Dilip Singh Bayas, Manish Tayde, C S R manager Rohit Patil, Kiran Billore, जिल्हा कार्यक्रम समन्वयक V S T F Satish Khandare, प्रकल्प समन्वयक व्ही एस टी एफ जलदूत महेश तळेकर, बाळू कोळगे, अमोल कुटे, रवींद्र वाघमोडे उपस्थित होते.